नमस्कार, मी धनश्री. आपण पाहताय Baymanus विशेष Day with Leader. मी आज आले आहे रायगडावर. रायगड अर्थात शरद सोनवणे यांचे निवासस्थान. शरद सोनवणे यांची मतदारसंघात आपला माणूस अशी ओळख आहे. जुन्नर विधानसभेत शरद सोनवणे हे अपक्ष उमेदवार आहेत. आधी मनसे, नंतर शिवसेना आणि आता ते अपक्ष निवडणूक लढत आहेत. आज मी त्यांच्या प्रचार दौऱ्यात सहभागी होणार आहे.
जनतेने आशीर्वाद द्यावा. स्वराज्याची हो शान, जुन्नरची जान, स्वराज्याची हो शान, सारी जनतेवर शरददादा सोनवणे यांचं ते.
आपला माणूस शरद दादा पुन्हा आमदार. मतदार बंधू आणि भगिनी.
नमस्कार, मी धनश्री, आपल्यासोबत आहेत शरददादा सोनवणे. दादा, आजचा प्रचार दौरा कसा असणार आहे आणि तुम्ही भाषणात कोणते मुद्दे मांडणार आहात?
नाही, आजचा प्रचार दौऱ्याचा आज सांगताय, संपूर्ण महाराष्ट्राचा प्रचार आज सायंकाळी सहा वाजता संपतोय आणि आजचा सांगता समारोप माझा ओतूरला आहे आणि मोठी सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. माझ्याबरोबर कुठलाही राजकीय पक्ष नसल्यामुळे ही निवडणूक मी अपक्ष लढवतोय आणि अपक्ष लढवत असताना त्या सभेला संबोधित करण्यासाठी माझे माझ्याबरोबर या तालुक्यातले काही महत्त्वाचे कार्यकर्ते आणि मी स्वतः ती सभा त्या ठिकाणी सांगतेच्या दृष्टीने आम्ही समारोप करणार आहोत. विकासाच्या मुद्द्यावर जर तुम्ही म्हणत असाल की तालुक्याचं विजन काय आहे, तर तालुक्याचं विजन फार मोठं आहे की जे अजून पूर्ण करायचं बाकी राहिलेलं आहे. दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान मी हा महाराष्ट्राचा एकमेव तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित केला, मंजूर केला. मंजूर केल्यानंतर त्याच्यावर ह्या पुढच्या पाच वर्षामध्ये माझी आमदारकी गेल्यानंतर वास्तविक त्याचा एक आराखडा तयार व्हायला पाहिजे होता, पण तो दुर्दैवाने झालेला नाही. मागच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या बाकीच्या इतर सर्व ठिकाणी पैसा गेला पर्यटनाचा, पण जुन्नरचा हेड असून सुद्धा किंवा पहिला जुन्नरचा हक्क असताना देखील त्या ठिकाणी बिलकुल आम्हाला पर्यटनाला पाच पैसे आलेले नाही. ही खेदाची बाब आहे. त्यामुळे आ आजच्या मित्राला माझ्याकडे पाच हजार कोटीचा तो पर्यटनाचा आराखडा माझा प्रस्ताव तयार आहे. तो मला आता आमदारकी जिंकल्यानंतर तो मला शासनापुढे पहिल्यांदा मांडायचा आहे. दुसरी गोष्ट की हा दाराघाट फुटला पाहिजे, त्याची सुद्धा आम्ही मागच्या वेळेस सर्वे केला, दोन कोटी रुपये खर्च करून माझ्या आमदारकीच्या काळामध्ये. कारण पश्चिम भागातले जे लोक आहेत, माझे आदिवासी लोक आहेत, माझे ठाकर समाजाचे लोक आहेत, माझे तिथं गोरगरीब जनता आहे, ही सगळी जी पश्चिम भागामध्ये राहते सह्याद्रीच्या रांगेमध्ये, तर त्या दऱ्याखोऱ्यातल्या लोकांना खरं तर विकास आणि विश्वास देण्यासाठी आम्हाला शंभर टक्के त्या त्याची परिणिती म्हणून आम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागेल. आणि त्याच्या दोन तो दाऱ्याघाट जो आहे, जे स्वप्न यशवंतराव चव्हाण एकोणीसशे साठ पासून अनेक मुख्यमंत्री झाले, पण ते स्वप्न स्वप्नच राहिले, जेणेकरून त्यामुळे आम्हाला मुंबई जवळ येईल आणि पर्यटनाचा टक्का वाढेल. जे महत्व महाबळेश्वर माथेरानला आहे कदाचित त्याच्यापेक्षा जास्त महत्व उद्या जुन्नर तालुक्याला येईल. जुन्नर तालुका पर्यटनाचा हब आहे, खूप साऱ्या गोष्टी इथं सांगण्यासारख्या आहेत. दुसरी गोष्ट की आम्हाला या ठिकाणी छत्रपती शिवरायाचा जगातला सर्वात उंच पुतळ्यासाठी काम चालू झालेलं आहे, तो आम्हाला पूर्णत्वाला न्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आमच्याकडे जे U P S C M P S C करणारी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्हाला जुन्नर तालुक्यामध्ये संपूर्ण अकॅडमी तयार करायची, शिक्षक आम्हाला चांगले हायर करायचे आहेत. या मुलांना आम्हाला पुणे आणि मुंबईला पाठवायचं नाही आहे. मी आमदार झाल्यानंतर अठराशे पासष्ट वर्ष महिलांचे मी विमे काढणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते सगळे त्यांचे जे काही समजा त्या प त्या विम्याचे पैसे आहेत ते मी स्वतः त्या ठिकाणी पेड करणार आहे. परंतु महिलांना सुरक्षा कवच द्यायचा निर्णय मी केलेला आहे. बेघरांना घर द्यायचं आहे. अनेक वेळेला काय होतं की घरकुल योजना आहे शासनाची, शबरी योजना आहेत, या सगळ्या योजना जरी असल्या तर शासन म्हणतं की तुमची स्वतःची काही गुंठा जमीन असेल तर आम्ही त्याची तुम्हाला घरकुल बांधून देऊ. परंतु खूप असे लोक आहे ना की माझ्या तालुक्यातले ज्यांच्याकडे स्वतःची एक गुंठा जमीन नाही आहे, त्यांचा हातावर पोट आहे, ते मजुरी करतात आणि राहायला घर नाही आहे, त्यांची खूप मोठी अडचण आहे. तर अशा लोकांना मी शंभर टक्के संरक्षण देणार आहे की दहा एकर जमीन घेणार, ती शासनाच्या नावावर करणार आणि त्या जमिनीवर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वसाहत निर्माण करणार आणि उत्तम दर्जाची घरं बांधून त्या बेघरांना घरं मोफत देणार. तर या या गोष्टी आम्ही सर्वसामान्यांच्या डोळ्यासमोर ठेवून काम करणार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याचं एक कृषीच्या बाबतीतलं जे धोरण आहे ते धोरण त्यांनी फार बदललं पाहिजे. कारण नेहमी नेहमी नेहमीच्या होणाऱ्या आत्महत्या किंवा न मिळणारा बाजारभाव किंबहुना आसमानी संकट या सगळ्या बाबतीमध्ये जर बारकाईने जर आपण विचार केला तर त्या अनुषंगाने एक कृषी बजेट व्हायला पाहिजे. म्हणजे जसं आपल्याकडं ओपनचं एक बजेट आहे, म्हणजे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प ओपन बजेट, त्यानंतर एक ट्रायबलचं बजेट की जे आदिवासी बांधवांसाठी आहे, आणि आता एक नव्याने क्रांतिकारी पाऊल उचललं पाहिजे ते बजेट म्हणजे कृषी बजेट. त्याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांच्यासाठी सगळ्या उपाययोजना आणि त्या कृषी बजेटमध्ये फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळे निर्णय करणं ही काळाची गरज आहे. कृषी बजेटचा पैसा तुम्ही कुठल्याच योजनांना वापरायचा नाही, अशा पद्धतीची भावना माझी जर मी अभ्यास केला तो त्या अनुषंगाने जर जो आपण विचार केला तर अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं की विज्ञान आणि अंतराळाच्या शाळा आपल्याकडं मूलभूत असाव्या, म्हणजे नर्सरीपासून junior K G, senior K G, पहिली, दुसरी आणि टॉपपर्यंत, जेणेकरून आपला वैज्ञानिक इथं घडला पाहिजे. ग्रामीणमधला शेतकऱ्यांचा मुलगा वैज्ञानिक व्हायला पाहिजे. तसा बारकाईने जर विचार केला तर एकही शाळा आपल्याकडे नाही. आतापर्यंत America, Russia, Japan, France, Germany, Britain, China अशा मोठमोठ्या बलाढ्य देशाकडे या लहानपासून मुलांच्या जन्मापासून ज्या शाळा वैज्ञानिक अंतराळाच्या सॅटेलाइटच्या उपलब्ध आहेत. पण ते शिक्षण घ्यायला आपल्याला नंतर खूप सारा खर्च करून ज्या लोकांना यातला खूप साऱ्या पद्धतीचा इंटरेस्ट आहे किंवा ज्या लोकांना त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा अभ्यास आहे अशा मुलांना मग हजारो कोटी रुपये खर्च करून तिकडे जावं लागतं. तर मला असं वाटतं की ह्या शाळा निर्माण करण्यासाठी मी थोडंसं त्या इस्रोची जी आमची टीम आहे त्याचाही चर्चा केली मागच्या तीन महिन्यामध्ये, त्यांच्याबरोबर एक आम्ही एकत्र बसून आम्ही ट्रस्ट निर्माण केलेली आहे आणि लवकरच भारतातलं पहिलं अंतराळ विज्ञान आणि सॅटेलाइट अशा सायन्स म्युझियमचं सगळ्यात पहिली शाळा ही विशेषत्वाने माझ्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीमध्ये आपण निर्माण करतोय. विजन तर अजून खूप आहे माझ्याकडे. खरं तर धरणातले गाळ काढले पाहिजेत. पाण्याचा जो पाण्याचा जो टक्का आहे आज तो फसवा आहे. जे पाणी पर्जन्य धरणामध्ये साठतं त्यातला जर आपण जर धरणाचा जर आपण जर उपसा धरण जन्माला आल्यापासून म्हणजे आज दीडशे वर्ष काही धरणं आहेत, काही शंभर वर्ष, काही नव्वद वर्ष, या धरणामध्ये एकदाही सरकारने गाळ नाही काढला. तो गाळ न काढल्यामुळे पाण्याची खोली मिळत नाही. त्यामुळे आपल्याला वरवरचं पाणी हे फार कमी पुरतं, कारण बाष्पीभवन जास्त होतं. मग अशा अनुषंगाने आपण काय निर्णय करणार आहात? तर शेतकऱ्यांसाठी मला आता शेतकरी भवन उभं करायचं आहे, पत्रकारांसाठी या तालुक्यात पत्रकार भवन उभं करायचं आहे, दिव्यांगासाठी मला दिव्यांग भवन उभं करायचं आहे. तर या गोष्टी माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. एक मला चांगल्या पद्धतीचं मुलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मला एक जिमखाना तयार करायचा आहे, किल्ले शिवनेरी जुन्नर जिमखाना. जसा पुणे जिमखाना आहे, जसं मुंबई जिमखाना आहे, जसं नवी मुंबई जिमखाना आहे, ठाणा जिमखाना आहे, तसं मला माझ्या तालुक्यातला एक सुंदर जिमखाना तयार करायचा आहे. त्याला सभासदत्व देऊन त्या लोकांना त्या सभासदांना त्याचा त्या जिमखान्याचा फायदा व्हायला पाहिजे, त्याला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मिळायला पाहिजे. तर असे एक अनेक माझ्याकडे विजन आहेत आणि ते विजन घेऊन मी काम करतोय. मला असं वाटतं की तालुके तर खूप आहे महाराष्ट्राचे, पण यशवंतराव चव्हाणांनी जो सुवर्ण कलश आणला महाराष्ट्राच्या निर्मितीचा, तो किल्ले शिवनेरीवर आणला. तो याच्यासाठी की ते शिवरायाची जन्माची भूमी आहे म्हणून त्याचं एक वेगळं महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाने त्यांच्या पोर्टलवर एक निर्णय केला की आपल्याला महाराष्ट्र राज्याला आपल्याला शिवजयंती आपल्याला ऑफिशियली करावं लागेल, ऑथोराईज करावं लागेल. पण त्यांनी एकोणीस फेब्रुवारी तारखेला मंजूर दिली. जगभरामध्ये एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती साजरी होते, त्याच्यामध्ये किल्ले शिवनेरीवर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना यावंच लागतं हा प्रोटोकॉल आलेला आहे. त्यामुळे आपल्या तालुक्याला एवढं मोठं महत्व आहे. मग ह्या तालुक्याला नेहमी सगळ्या आघाड्यांवर किंवा सगळ्या विकास कामांमध्ये आणि सर्व हबमध्ये हा तालुका महाराष्ट्राच्या विकासाचा एक मॉडेल तालुका व्हायला पाहिजे, तो एक नंबरचा व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी माझी धडपड चालू आहे. आणि म्हणून माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याच्यावर मी बारकाईने विचार करतो. मॉडेल बनवणं म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये या तालुक्याला पुढे घेऊन जाणं आणि हेच खरं तर माझं ध्येय धोरण आहे. हेच या तालुक्याच्या बाबतीतलं माझं भविष्य आहे.
दादा, महायुतीतून बाहेर पडून तुम्ही अपक्षाशी निवडणूक लढताय, सोपं आहे तुमच्यासाठी हे?
नाही, अपक्ष लढणं केव्हाही अवघडच असतं, कारण आपल्याला ग्राउंड मिळत नाही, कार्यकर्ते मिळत नाही, व्यासपीठ मिळत नाही, चिन्ह मिळत नाही, कार्यकर्ते मिळत नाही, मतामतांतर जातात, लोकांना भीती वाटते अपक्ष म्हणून निवडून नाही गेलं तर. तर अपक्ष लढणं खूप कठीण आहे माझ्या दृष्टीने. पण माझी तयारी एवढी झालेली आहे मनाची की एक तर आरपारची लढाई होईल, एक तर शरद सोनवणे कायमस्वरूपी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टिकेल किंबहुना कायमस्वरूपी या राजकारणातून थांबेल. या दोनपैकी एकच पर्याय आता आमच्याकडे भविष्यामध्ये राहिलेला आहे. त्यामुळे जनता काय निर्णय करते. अपक्ष लढत असताना आम्हाला संघर्ष खूप आहे, पण त्या संघर्षाचं उत्तर कदाचित उद्याच्या भविष्याच्या दृष्टीने कदाचित माझा विश्वास आहे, तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेवर माझा संपर्क पाहता, माझी कामं पाहता, तर मला जनता न्याय देईल आणि ज्या अपक्षाच्या यादीमध्ये वरच्या क्रमांकावर किल्ले किल्ले शिवनेरी जुन्नर ही विजय होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
अ, दादा, महाविकास आघाडी आणि महायुतीचे जसं मोठमोठ्या सभा झाल्या, मोठमोठे नेते इथे येऊन गेले, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची भाषणं केली, तसं तुमच्या सभेला तुम्ही एकटेच आहेत, तर कसं पाहताय?
आता काय झालं की अंतर्मनाने भावलेला माझा तालुका आणि अंतर्मनाने तालुक्यावर केलेलं प्रेम, जसं छत्रपती शिवरायांनी अंतर्मनाने उभं केलेलं स्वराज्य आणि त्यांना भावलेलं स्वराज्य हे माणसांनी आणि त्यांच्याप्रती असलेल्या विचारांनी प्रेरित होतं, तसं माझं सुद्धा असंच झालंय की माझ्या अंतर्मनाने भावलेला माझा तालुका आणि तालुक्यामध्ये मला खूप माझा अभिमान आहे. त्यामुळे मला मोठा नेता मिळेल न मिळेल, मला माहिती आहे की ही माझी आज शोकांतिका आहे की मला माझ्या पाठीमागे फार मोठं पाठबळ नाही कुठलं एक मोठ्या प्रोटोकॉलचं, पण जे प्रोटोकॉल माझ्याकडे आहे ते कदाचित त्या सगळ्याकडे नसावं. माझ्याकडे तमाम मायबाप जनता माझं दैवत आहे आणि त्यांना मी केंद्रबिंदू मानलेला आहे आणि तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठा प्रोटोकॉल आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही जरी निवडणूक अपक्षाची असली आणि याचा अनुभव जरी संघर्षाचा असला तरी जुन्नर तालुक्याची मायबाप जनता मला शंभर टक्के न्याय दिला अशी माझी खात्री आहे.
दादा, जनतेने आमदार म्हणून तुम्हालाच का निवडून द्यावं?
नाही, माझ्याकडे विजन आहे. या तालुक्याला जुन्नर म्हटलं जायचं फक्त केवळ. मी सांगितलं की बाबा ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे ना, मग तुम्ही त्याला किल्ले शिवनेरी म्हणा, शिवजन्मभूमी म्हणा. हा पहिला डायलॉग झाला महाराष्ट्राला. आणि हा पहिला डायलॉग जेव्हा महाराष्ट्रासमोर गेला तर सगळ्या महाराष्ट्रातून एकच आवाज आला की हे वास्तव्य आहे. आणि म्हणून आता प्रत्येक गाडीवर, सगळ्या वाहनांवर, कुठल्याही गोष्टीवर, कुणाच्या स्टेटसवर, कुणाच्या ब्लॉगवर किंवा कुठल्याही कॉम्प्युटरवर, तुम्ही कुठल्याही फेसबुकच्या आयडीवर बघा, प्रत्येक जण आता किल्ले शिवनेरी आणि शिवजन्मभूमीचा त्या ठिकाणी आता हा शब्दाचा प्रयोग करायला लागलेला आहे. हे कशाचं यश आहे? शरद सोनवणे त्या ठिकाणी ह्या यशाचा गमक लोकांना दिलेला आहे. पर्यटनाचा भूमिका माहीत नव्हती कुणाला. मी खरं तर अनेक देश फिरल्यामुळे मला पर्यटन लक्षात आलं की अर्थकारण पर्यटनाशी जोडलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि लोकांना पर्यटनाची आवड आहे. अशा अनुषंगाने मी निर्णय केला की जुन्नर तालुक्याला पर्यटन करायचं आणि माझ्याच मुळे खरं तर महाराष्ट्र राज्याचा स्वतंत्र कॅबिनेट मंत्री पर्यटन हे हे पहिल्यांदा निर्माण झालं, ही संधी पहिल्यांदा निर्माण झाली या खात्याला. त्यामुळे त्याच्या बाबतीत बाबतीत माझी विजनरी. इथे माझे दोन गणपती आहे, मग अष्टविनायक. आज नेमकी योगायोगाने तुम्ही माझी मुलाखत घेता, आज चतुर्थी आहे बघा, आणि अष्टविनायकाचे दोन गणपती आहे. तर त्या गणपतीला सुद्धा जर आपल्याला समजा एक व्यवस्थापन द्यायचं असेल, भक्तगणांना जर चांगल्या रस्त्याचा जाळं द्यायचा असेल, ते स्पेशल केस आपण केले आणि अष्टविनायकाचे रस्ते आपल्या माध्यमातून झाले. अखंड महाराष्ट्राचे कुलस्वामिनी तुळजाभवानी आणि खंडेराय, तर याच्यामध्ये खंडेरायकडे जायचा आमचा जो मार्ग आहे तो खंडेरायचा जो मार्ग आहे तो खंडेरायचा मार्ग आम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी निर्माण करायचा आहे. आणि त्यासाठी मग मी बेल्ला जेजुरी मार्ग हा त्या ठिकाणी आम्ही निर्माण केला आणि त्यासाठी सुद्धा शंभर टक्के शंभर टक्के त्या ठिकाणी आम्ही हा निर्णय केला आणि बेल्ला जेरूचा मार्ग लोकांना सुख सुखकर झाला. पण या कसल्या हे कशाची लक्षणं आहेत? हे नवीन नवीन जे असतात याला म्हणतात विजन. जे कुणासमोर नाही, जे कुणाला माहीत नाही, जे कुणाच्या कल्पनेत नाही. बिबट सफारी, बिबटचे हल्ले आमच्या नेहमी त्रासदायक होते, पण बिबट्याच्या हल्ल्याला आपण कन्वर्ट करून त्याच्यामध्ये आपल्या समाजाला, जनतेला काय फायदा होईल म्हणून त्या बिबट सफारी म्हणजे लेफर्ड सफारी, लेफर्ड पार्क अशा पद्धतीने आपण नवीन सुद्धा विषय हा समाजापुढे आणला. विशेषत्वाने हा विषय महाराष्ट्राला सुद्धा नवीन आहे, हा विषय देशासाठी पण नवीन आहे. त्यामुळे विजन तर खूप आहे, ते विजन घेऊन आम्हाला काम करायचं. आता छत्रपती शिवराय जगातला सगळ्यात उंच पुतळा कोणीच मांडला नाही ना. महाराष्ट्र सरकारने आता पण घोषणा केलं की आम्ही अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवराय उभे करतोय. सांगणं आणि बोलणं आणि करणं यात फार फरक आहे. आणि हे विजन आपल्याकडे होतं, ह्या मातीला, या भूमीला एवढं महत्व आहे, तर याच मातीमध्ये हा किल हे स्मारक उभं राहावं, जेणेकरून जगातला सगळा माणूस हा किल्ले शिवरायाच्या पायथ्याशी येईल आणि शिवरायांना मानाचं वंदन देईल. तर ह्या सगळ्या बारकावे शोधून मी काम केले. त्यामुळे मलाच आमदार का करावं, तर माझ्या हातामध्ये प्रोजेक्ट आहेत, माझ्या हातामध्ये भविष्य आहे. विज्ञानाकडे पळणारा माझा तरुण हा सुखकर व्हायला पाहिजे आणि त्या विज्ञानाच्या अंतराशी त्याने चॅलेंज स्वीकारलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी माझ्याकडे नोटेड असल्यामुळे मला असं वाटतं की ही जुन्नर तालुक्याची आमदारकी लोकांनी माझ्या माझ्या हातात द्यावी, जेणेकरून मला ती पुढे घेऊन जाता येईल.
अ, दादा, या निवडणुकीत तुम्हाला अ, बदनामी करण्याचा प्रयत्न झाला, नेमकी याच्या मागे हात कोणाचा? पोलीस प्रशासन कितपत याच्याकडे लक्ष देते आणि क्राईम ब्रँचला तुम्हाला क्राईम ब्रँच कडून काही न्याय न्याय मिळालाय का?
खरं तर शरद सोनवणेची भीती एवढी बाळगली का दोन दोन डमी शरद सोनवणे घेऊन आले, फॉर्म भरले, याचा आपल्या तालुक्यात संबंध नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की हे असले व्हिडिओ बनवले, ते लोकांपर्यंत पाठवले, पण त्याच्यामध्ये ते सगळं त्यांनी एडिटिंग केलेलं आहे. आणि ते जेव्हा वरती आम्ही पाठवले सायबरकडे, त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये संपूर्ण या लोकांनी खोटं बनवलेलं आहे, छेडछाड केलेली, सर्व एडिटिंग केलेली. तर आता आधुनिक टेक्नॉलॉजीचा जर वापर जर माणसं अधोगतीच्या दिशेने त्याचं पाऊल टाकत असेल किंबहुना कुणाच्या तरी सन्मानाला धक्का लावत असेल, तर माझ्या दृष्टीने ते फार चूक आहे. आम्ही कंप्लेंट सायबरमध्ये केलेली आहे, पोलीस स्टेशनला केलेली आहे. हे कोणी कोणी बनवले किंवा त्यांनी फॉरवर्ड केले याचा सगळा न्याय निवाडा होईल आणि लवकरच या बाबतीमधला सुस्पष्ट सुस्पष्टता सगळ्यांच्या समोर येईल. आणि हे खरं तर खूप मनाला वेदना देणार आहे. कोणी अशा गोष्टीच्या घाणेरड्या गोष्टीच्या या महाराष्ट्रामध्ये गोष्टी कोणीही करू नये, जेणेकरून या महाराष्ट्राच्या संस्काराला, या महाराष्ट्राच्या संस्कृतीला धक्का लागेल.
प्रेक्षक हो, आपण आज इथेच थांबतोय. आज प्रचार सुद्धा थांबतोय. काही दिवसांपासून आपण वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये जाऊन, जसं की जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर अशा वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन वेगवेगळ्या लीडर सोबत राजकीय गप्पांवरती चर्चा केल्या, निवडणुकीची रणधुमाळी जाणून घेतली. येत्या वीस तारखेला मतदान आहे. तुम्हाला मतदानाला जायचं आहे, तुम्हाला मतदान करायचं आहे. तुम्ही जो उमेदवार निवडून देणार आहात, तुम्ही ज्या उमेदवाराला विजयी करणार आहात, त्या उमेदवारासोबत आपण पुन्हा भेटणार आहोत Baymanus विशेष Day with Leader मध्ये. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.